तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर जिल्हा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जनभावनेचा आदर करून मी
संकेत बूम अलीकडे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेबांनी इथंच उमेदवारी माझी जाहीर केली, त्याबद्दल मी साहेबांचे आभारी मानतो आणि अत्यानंद होतोय की जयंत पाटील साहेबांनी, शरद पवार साहेबांनी ह्या मतदारसंघातली जनभावना काय आहे ही ओळखून मला उमेदवारी बहाल केली, त्याबद्दल मी दोघांचे या ठिकाणी आभार मानतो.
निर्णय घेण्याचे काय प्रमुख कारण आहेत, दोन तीन महत्वाचे?
निर्णय घेण्यामागचे प्रमुख कारण म्हणजे आज जे शेतकऱ्यांचे हाल चाललेले आहेत, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. दूधदार असेल, कांद्याचे शेतकरी असतील, केळीचे शेतकरी असतील, या भागातले डाळिंबाचे आहेत, द्राक्षाचे आहेत, ऊसाचे आहेत, हे प्रत्येक शेतकऱ्याला प्रचंड प्रमाणावर खताच्या किमती असतील, शेतीमालाच्या दराच्या बाबतीतही असेल, प्रचंड नाराजी आहे.
भैया, माढा लोकसभा मतदारसंघ असेल किंवा आपल्या कुटुंबानं चाळीस वर्ष जिल्ह्याचा विकास केलेला आहे, आता काय आव्हानं तुमच्या समोर असणार आहेत?
सगळ्यात मोठं आव्हान माझ्यासमोर असणार आहे की सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातलं पाण्याचा जो प्रश्न आहे तो सगळ्यात मोठं आव्हान आहे. दुसरं आव्हान आहे या भागामध्ये प्रचंड प्रमाणावर सुशिक्षित मुलं आहेत, त्यांना हाताला काम देणं या दृष्टिकोनातून केंद्र शासनाकडून ज्या ज्या योजना आणता येतील ते लोकांपर्यंत पोहोचवता येतील, हे महत्त्वाचं काम आहे मला, आणि त्यातनं रोजगार निर्मिती व्हावी.
आपली नाराजी पक्षावर आहे की उमेदवारावरती आहे म्हणून आपण पक्ष सोडला?
भैया, सोलापूर जिल्ह्यामध्ये लोक
आमची नाराजी ही सुरुवातीपासून उमेदवारावर होती, उमेदवाराच्या वागण्यावर होती, उमेदवारांनी दिलेल्या त्रासावर होती. त्रास आम्हाला नाही, जे गावोगावी कार्यकर्ते त्यांच्यासाठी रात्रंदिवस पळाले. नुसतं माळशिरस तालुक्यापुरतं मी बोलत नाही, अख्ख्या मतदारसंघात मी फिरलोय संघटन सरचिटणीस म्हणून, बोलत होती लोक प्रत्येक वेळेस. कार्यकर्त्यांचा सन्मान पक्षाचा मी आता नाही, जे जुने कार्यकर्ते आहेत, माझ्या आधीचे कार्यकर्ते आहेत, पक्षातले फाउंडर कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा किंमत दिली नाही, त्यांची नाराजी. जन कार्यकर्त्यांनाच भेटत नव्हती तर जनतेला कधी भेटली? या सगळ्या गोष्टीमुळं
लोकभावनेतनं निर्णय तुम्ही घेतलेला जरी असला तरी लोकभावना भाजपला कळाली नाही का?
पाच आमदार होते, त्यांनी कळूच दिली नाही.
आपण मगाशी बोलताना असं म्हणालात,
या सोलापूर जिल्ह्यामध्ये पवार आणि मोहितेंचं एक राजकीय समीकरण पुन्हा एकदा जुळताना दिसतंय. परत एकदा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होईल.
ती जबाबदारी साहेबांनी आमच्या सगळ्यांवर टाकलेली आहे. जी साहेबांबरोबर आता टीम आहे या सोलापूर जिल्ह्यात, आम्ही सगळे जण अहोरात्र प्रयत्न करू की जो बालेकिल्ला होता एकेकाळी, म्हणजे पुणे जिल्ह्यापेक्षा जास्त आमदार या जिल्ह्यातून निवडून यायचे, त्यासाठी सगळेजण मिळून रात्रंदिवस प्रयत्न करू आम्ही.
धैर्यशील मोहि धैर्यशील मोहिते यांची नाराजी भाजपला परवडणार नाही असं भाजपमधल्याच एका मंत्र्यांनी उघडपणे जाहीर केली होती त्यांची भावना.
आपण मगाशी बोलताना
तरी सुद्धा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत हा मेसेज गेला नव्हता.
आता तिथनं पुढची प्रक्रिया मला माहीत नाही, ते त्यांचा आणि माझा संवाद परत कधी झाला नाही,
आज उत्तम जानकरांना बोलवलंय अं, विमानाने.
आपण
तीच गोष्ट तुमच्या बाबतीत करू शकले असते किंवा नाराजी दूर करू शकले असते, विचारलं असतं, असं काही झालं नाही का?
बिलकुल काय झालेलं नाही.
आपण बोलताना आता म्हणालात की रा- माळशिरसचे जे आमदार आहेत त्यांनी सत्तर वर्षात काही विकास झाला नाही तेवढा मी अडीच वर्षात केला.
सोलापूर जिल्ह्याचा
असं एवढं बळ कुठून आलं त्यांना बोलण्याचं?
जी विकास कामं आणली त्या विकास कामाच्या रकमेतून आलं असेल बळ,
आता तुम्ही अकरा तारखेला राजीनामा दिला, आज चौदा तारीख आहे, तीन दिवस उलटून गेले, बावनकुळेंपर्यंत तुझे तुमचा राजीनामा पोहोचलाच असेल, पण भाजपमधले एकाही नेत्यांनी तुम्हाला फोन करणं, मेसेज करणं किंवा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता?
कोणी नाही.
सोलापूर जिल्ह्याचा बॅकलॉग जो दोन हजार चौदा पासून पेंडिंग आहे, दहा वर्ष झाले, तो भरून काढ निघेल राष्ट्रवादी.
ज्यावेळेस सुरू होईल ज्या त्या गोष्टी त्या त्यावेळेस त्या त्या गोष्टींवर बोलता येईल. फक्त एवढं सांगेन, तुम्ही अनेक जण मला प्रश्न गेले दोन तीन दिवस विचारताय की पवारसाहेबांवर नाराज होऊन आम्ही राष्ट्रवादीत नाराज होऊन इकडं आलो, भा भारतीय जनता पार्टीत आलो, पुन्हा माघारी गेलो. त्याचं मी एकच उदाहरण देईन, आमच्या आजोबा पूर्वीपासून एक उदाहरण द्यायची की सगळी जग किंवा दुनिया ही उगवत्या सूर्याला नमस्कार करते. आमच्या आजोबांनी शिकवले शिकवले उगवत्याबरोबर मावळत्याला पण करायची. शरद पवारांनी म्हणजे उगवत्या सूर्याने त्याचं दिवसभराचं कार्य पूर्ण केलेलं आहे. तो मावळतोय म्हणून दुसऱ्या दिवशी आपण सूर्य पाहतोय. हीच प्रतिक्रिया माझी पवारसाहेबांच्या बाबतीत.
मावळणाराच उगव उगवत असतो.
बीडचं बीडचं पार्सल
मावळत्याचंही तेवढंच महत्त्व आहे आणि उगवत्याचंही तेवढंच महत्त्व आहे. कार्य पूर्ण केलेलं आहे या राज्यासाठी, त्यामुळं त्यांच्या मावळतीच्या काळामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यांची साथ सोडावी असं आम्हाला वाटत नाही.
बीडचं पार्सल परत पाठवायचं असं तुम्ही भाषणामध्ये म्हणालात की बीडचं पार्सल परत पाठवतो.
फडणवीसांच्या मर्जीतले आपण होतात ते राज.
आत्ताचे आपले आमदार सोलापूरचे उमेदवार आहेत.
तुम्ही वागणं बघितलं असेल, कार्यकर्ता हा रात्रंदिवस तुमच्यासाठी पळतो.
तो काय चार पैशासाठी नाही, विचारधारेला जोडलेला असतो प्रत्येकाच्या. तुम्ही जर आमच्या तालुक्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला स्टेजवरून म्हणताय, दम देऊन बोलताय वरून स्टेजवरून, तुला एवढा निधी दिलाय, काम करणार का तू, ही भाषा असते सर्वसामान्य कार्यकर्त्याला. तो त्याचं घरदार सोडून पळतो रात्रंदिवस. हा आमदार झाला पाहिजे, आपली झेडपी बसली पाहिजे, आपली पंचायत समिती बसली पाहिजे, आपला खासदार झाला पाहिजे, आमदार झाला पाहिजे. अडीच वर्षातल्या विकास निधीवर एवढी गुरमी बरोबर नाही आहे हे. आणि माळशिरस तालुक्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, जनता असेल, त्यांच्या बाबतीत जर असं गुरमींना बोललं जात असेल, ह्या तालुक्याने एका रात्रीत आमदार केलंय त्यांना.
विद्यमान
काही कधी कुणी माणसाने बघितलं सुद्धा नव्हतं, जसं जसं प्रचाराला येत होते तेव्हा पाहिले त्यांना. आणि जर ह्या भाषेत ते बोलत असतील कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आमच्या, तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही का खपवून घ्यायचं? आमच्या शब्दाखातर ते कार्यकर्ते पळालेले होते, जीवाचं रान केलं होतं आणि त्यांना निवडून आणलं होतं.
देवेंद्र फडणवीस
तेच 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 उमेदवार म्हणतायत की आम्ही तीन लाखाच्या मताधिक्याने विजय होऊ देऊ. मग हा विश्वास आहे का अतिविश्वास?
शुभेच्छा. जून महिन्यात आपल्याला चार तारखेला कळेलच.
दे
अं, विद्यमान खासदार म्हण खासदारांना पाणीदार आमदार म्हणून उपाधी दिली जाते, कितपत तथ्य आहे त्यात आणि काय आणलं नेमकं त्यांनी पाण्याच्या योजनांच्या
शोधतोय आम्ही.
देवेंद्र फडणवीस यांना तुमच्या भावना समजल्या नाहीत का पोचू दिल्या नाहीत, नक्की काय झालं? कारण एकदा तुम्ही म्हणला होता की त्यांनी आमचं पालकत्व घेतलेलं आहे, आम्ही त्यांच्या सोबत असणार आहे.
तुमच्याशी थेट कॉन्टॅक्ट काही झाला राजीनाम्यापूर्वी?
नाही, साहेबांबरोबर माझं बोलणं नाही झालं, परंतु साहेबांनी भरपूर केलेलं आहे माळशिरस तालुक्यासाठी.
हा. हा.
रणजितदादांच्या माध्यमातून खूप सहकार्य केलेलं आहे आणि ते आम्ही विसरू शकत नाही फडणवीस साहेबांच्या बाबतीतलं.
पण मग दादा, पा हे पाच जण तुम्ही म्हणताय की पाच जणांनी निरोपच पोहोचवला नाही पुढ पुढपर्यंत. या पाच जणांना असा काय तुमचा त्रास आहे की त्यांनी निरोपच न पोहोचवला असं?
शोधायला लागेल आता, त्यांनाच विचारायला लागेल. मी कसं सांगू आमचा काय त्रास आहे, आम्ही शांत माणसं आहे सगळी.
निवडणूक? या निवडणुकीच्या कडे कसं बघता आपण, कितपत आव्हान वाटतंय आपल्याला हे सगळं?
इलेक्शन कसंही असू द्या, ते इलेक्शन म्हणूनच लढायला लागेल मला. अति हवेत पण मी जाऊन चालणार नाही, अति आत्मविश्वासाने पण जाऊन चालणार नाही. आम्ही लढणार, आमचे कार्यकर्ते असतील, मनापासून लढणार इलेक्शन.
मोहिते पाटलांचा सोलापूरला काय फायदा होईल अशा पद्धतीने?
पवार साहेबांनी उत्तर दिले ह्याच्यावर, जयंत पाटील साहेबांनी उत्तर दिले. मी एवढा मोठा व्यक्ती नाही की अख्ख्या राज्याबद्दल सांगेन मी. आता
रणजित दादा आपल्या सोबत असणार आहेत निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात.
बाळदादांनी सांगितले या विषयावरती की आठ तारखेपर्यंत ते स्वतंत्र राहतील, घरगुती विषयात सुद्धा त्यांनी यायचं नाही किंवा राजकीय विषयात सुद्धा यायचं नाही. आमचा निर्णय किंवा आठ तारखेनंतर पुन्हा मतदान झाले की त्यांनी घरवापसी करावी.